अरे पोरा पळगरी वार वा पळगरी आपले बाच जंगल का तू सांगितलं कळत का बरे घरी अरे एवढा मोठा लाटण्यात आला फाशी घे तू वैर तुला काय कळत फाशीतलं वैर अरे ऐकलं का मी तुझ्या बावाने आहे उतर खाली मला आगवच गाबड ए मामा तुमच्या लेकराची शपथ उतर खाली आता जगून काय उपयोग अरे असं याला विचार न करू तुला जा म्हणलं ना जा तू बाबा आपण माई एक इच्छा पूरी कर तू इच्छा मी का पुरी करू अरे मरता नाही म्हणावं बाबा काय इच्छा आहे तुझी अरे मा घरी कप नुराची आगे आणि मग इकडून तापले आई अरे चल उपाशी पुढे जीव गेला तर भूतून आम्हालाच तारस दिशील बर प्यायला आडवायचं ना मला सांगतोय अरे चहा प्यायला तुला आडवायला मोठ्या माणसासारखं अर मी नुसतं मोठ्या माणसासारखं बोलतो पण तसं वागत नाही चल पुढे घर ए घर ना म्हणायचं बंगला म्हणायचा बंगला बर बंगला दाखव चल कुठे तुझा बंगला दाखव धावतो की मी काय घाबरतोय का माहिला पुढच बोलतोय चल योग मामा ही आमच्या गावची नदी आम्ही रोज येतो होय शाळेत जातो का तू चल नको काय पण प्रश्न विचारू चहा प्यायचा आहे ना हा उपकारच करतोय माझ्यावर मसोबतस तुला काहीत पाय पडलं पाहिजे असलं तर मग करे बाबा गाडवा अरे देवाला पाणी टाकलं वैरे अरे काळजी न करू यें तो चटवर कसा काय येईल अरे मग विचार कर तो स्वतःवर येऊ नाही शकत तर तुला काय वर काढायचा चल तू आयच तू या अरे चल मायला फाशी घेत देवाच्या पाया पडतय अरे किती लांबे घर लका गाई गायी मारायची इथंच म्हणता म्हणता गावापासून चालवतोय राहू तू लका जाऊ ना चाललोय ना मामा, लेंड्या कायला गोळा करतोय अरे मामा तुलना माहिती याच पण पन पाच पन्नास रुपये वाट्यात कसं काय अरे यांना बाजून रंग दिला की झालं पोट पोटदुखीच्या गोळ्या म्हणजे तू हे पोटाच्या गोळ्या म्हणून दवाखाना बंद पडेल पण दिवसाचा देवारा बंद नाही पडायचा बामट्याची जुन्या तिथे सर्व माणसं फाशीच घ्यायला लागत बरे पण हे नको तू आम्हाला चल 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 चल, चल. हा लेशाना याला लागून हाय का आता अर अरे किती वेळ चालवतो अर <laughs> चालत मिळतो <laughs> काही काळजी करू नका काही काळजी करू नका माझ्या सोन्या शिंदेवर लागतोय कोण म्हणतो माझा मुलगा नेलाय अरे आहे जिवंत आहे, आहे अजून जीवंत आहे तो आहे आहे खुशाल खुशालचा भांडा वर्षे करा प्रत्येक वर्षे करा काय वाटत ते करायचं ते, ते करा धावा धावा तुम्ही जावा धावा काळजी घेऊ नका हा हा हा, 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 हा। दावा, दावा कोण रे अर मामा या माथेराचं पर्ग मिलिटरीत होत मी आलं बिचारपासून अरे या जगात सुकून आलाच नाही मग काय सगळ्यांनीच फाशी घ्यायची का अरे खा खाऊन घे कार्तिक खा, अरे खा खाऊन घे अरे खाऊन घे धर कार्तिक अरे खाऊन घे घेताळच का अरे आनंद मान्य ते पोऱ्याला केळात आनंद नाही भेटला मला या केळाच्या सालीत आनंद भेटला तसं म्हणतोस ना पूर्ण ब्रह्म आणि म्हणून काय गा, पण खायचं होय हा अरे तुझं वय किती तू बोलतो किती वयाचा सोड माउलींनी ज्ञानेश्वर लिहिली तर त्यांचं वय किती होत सोळा सोळा ना मुक्ताबाई बाई चा गुरु झाल्या तर त्यांचं वय किती होत त्यांच असल आपलं काहीतरी सर तू नको डोकेल तांदू चल लईच हुशारे बापच झालाय जणू रुमण्या अ रुमण्या अरे की मामाची अवस्था झाली हे पाटील अग ए ऐकलं का हा लग्न झाले पासून ऐकतेच अग रुम्या आलाय वयची अटा हा तुमच्या चहापायी दोन एकर जमीन गेली पण तुमची पाटील की काय जाईनाच बरोबर बोलते ती अगदी बरोबर रुमण्या पाहु न कोण म्हणायचं अरे मामा असो वय मला वाटलं मामाचे अरे बैरे गणपती बाप्पा आणि खूळे रुमण्या ते पोटाच्या गोळ्या आणणार त्याच काय झालं लँड का वीस रुपये दे तू गपे पन्नास हा दे ये गोळ्या आणशील ना हा आणतो ना अरे याचा गुड घेत मेंदू बोल मार ना का पाहुण बरोबर बोलते ते पाहिलं का मग काका गरम बाप्पा मोरया चले चला बस मामा अरे पाऊस पडला ना जाऊ दे चॅटेव अरे पाऊस पडला मग चूल नाही पेटायची ऐका आता म्हणजे एवढे लांबून आणल्याने चहा नाही वय तू आई बाप पुढे चल तुला माया आई दाखवतो बघ माझी आई चल तुला बाप दाखवतो जबाब तुला काय कळतं रे फाशीतलं तुला काय कळतं रे फाशीतलं तुला काय कळतं रे फाशीतलं अरे मामा कर्ज झाला असेल म्हणून जीव देत असेल तर नको देऊ अरे शेतात परवडत नसेल तर न करू शेती तुझ्या बापान तुला काढताना आज सांगितलं होत का शेतकरी होणार असेल तर काढतो नाही ना मग छक्क्या सारख्या टाळ्या वाजवल्या ना तर रोजचे हजार पाचशे मिळते येला घरी लेकर वाट बघत असेल Bapak, hari ini saya akan <tongan> berjumpa kenapa bapak